गंध नव्याचा भाग एकवीस. पीहू घरात सकाळी स्वयंपाकघरात काम करत असते. कल्पना कॉफी पीत येते. कल्पना खोडकरपणे, पीहू, काल रात्री फोनवर काय बोलत होतीस? आवाजात वेगळाच गोडवा होता. पीहू हसत, काही नाही गं, कामाबद्दलच बोलत होते. कल्पना पिहूच्या चेहऱ्यावर पाहत, कामाबद्दल की विराटबद्दल? पीहू थोडी लाल होते. कल्पना हसते. पीहू. कल्पना, गप्प बस तू. तू ना जास्तच बडबड करतेस. कल्पना, ठीक आहे, पण माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावर असं हसू मी खूप दिवसांनी पाहिलंय. पीहू शांतपणे कॉफीचा कप हातात घेते आणि खिडकीतून बाहेर पाहते. तिच्या मनात विराटचे कालचे शब्द आठवतात. तुझ्यावर विश्वास आहे पीहू. दुसरीकडे विराटच्या ऑफिसमध्ये विराट आणि आदित्य एकत्र बसलेले असतात. आदित्य काही फाईल्स बघत असतो. आदित्य, दादा, काल तू पिहू मॅडमला भेटलास ना, कसं वाटलं? थोडा थांबून, चांगलं वाटलं. तिचं मन खूप स्वच्छ आहे आदित्य, पण मला तिच्यासोबत काही घाई करायची नाही आहे. आदित्य हसून, बरोबर, ती खूप साधी आणि खरी आहे, पण तुझं हसू बघून मला कळतंय की तू तिच्यावर प्रेम करायला लागलायस. विराट हलकंच हसतो, पण काही बोलत नाही. पिहू वर्गात असते. काव्या तिच्याकडे येते. काव्या हळू आवाजात, मॅम, बाबांनी तुम्हाला कॉल केला फोन केला का? पिहू आश्चर्याने, तुला कसं माहीत? काव्या गोड हसत, बाबांनी मला सांगितलं की ते तुला सॉरी म्हणणार आहेत. पिहू काव्याला गोड हसते आणि तिच्या केसांवरून हात फिरवते. एका कॅफेत विक्रम आपल्या मित्रांशी बोलतो. विक्रम, मला विराट आणि पिहू जवळ येऊ द्यायचे नाहीत. पिहू माझी आहे, मी काहीही करून तिला माझ्याकडे वळवणार. तो एक फोटो काढतो विराट आणि पिहूचा फोटो जो त्याने काल चोरून क्लिक केला होता. विक्रमचा मित्र, पण तू असं केलंस तर विराटला कळेल. विक्रम रागाने, मला काही फरक पडत नाही, मला माझं हवं आहे. विराट कॅफेत बसलेला असतो. पिहू तिथे येते. दोघे एकमेकांकडे हसत बघतात. विराट मनमोकळेपणाने, पिहू, मी तुला धन्यवाद द्यायचं होतं. काव्याच्या जीवनातून तू आनंद आणलास. पिहू नजरेत ऊब घेत, माझ्यासाठी ती फक्त विद्यार्थिनी नाही, ती माझ्यासाठी माझ्यासारखीच वाटते मला. खूप आपलीशी. विराट तिच्याकडे पाहतो आणि काही क्षण दोघे शांत होतात. वातावरणात काहीतरी अनकथनीय होतं. दोघे एकमेकांकडे एकमेकांना समजत होते. पण पिहूच्या डोक्यात विराटने केलेला किस येतो. ती विराटला काही न बोलता कॉफी शॉपच्या बाहेर जाते आणि पिहू गाडीकडे जात असते. विराट तिला थांबवतो. विराट, पिहू, का पळतेस माझ्यापासून? काय झालंय? पिहू रागाने, माझ्याकडे कारणं आहेत जी तुला समजणार नाहीत. तू मला का त्रास देतोस? विराट, त्रास देतोस की तुझ्यापासून दूर राहणं मला जमत नाही म्हणून तुला हे त्रासासारखं वाटतंय. दोघेही डोळ्यांनी एकमेकांकडे पाहत राहतात. वातावरणात एक वेगळा ताण निर्माण होतो. कॅफेजवळ विक्रम उभा राहून दोघांकडे पाहत असतो. विक्रम मनात, खेळ आता सुरू होईल विराट. बघू पिहू माझ्याकडे येते की नाही. त्यांच्या चेहऱ्यावर एक धूर्त हास्य येत त्याचे डोळे रागीट दिसत होते. आजचा भाग कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.